नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं मायक्रोन्युट्रिएंटमधील झिंक आणि बॉरॉन, त्याची कार्य व त्याच्या डिफिशियन्सीमुळे पिकांवर दिसणारे लक्षणे याबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कॉपर आणि क्लोरीन या मायक्रोन्युट्रिएंटबद्दल, त्याचे कार्य काय आहेत व त्याच्या डिफिशियन्सीमुळे पिकांवरती काय परिणाम दिसतात याबद्दल. तर आपण प्रथमतः बघूया कॉपरबद्दल. जेव्हा आपण कॉपर हे एखाद्या झाडावरती, एखाद्या पिकावरती स्प्रे करतो, त्यावेळेस कॉपरचे जे पार्टिकल्स आहे, जे छोटे छोटे कण आहे, हे एखाद्या बुरशीच्या संपर्कामध्ये आले तर त्या बुरशीचा तेथेच नायनाट होतो. हा कॉपरचा यूज आहे. म्हणजे बुरशीजन्य जे रोग आहे त्या त्या पा त्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह म्हणूनही कॉपर काम करतं. अजून एक, कॉपर हे फोटोसिंथेसिससाठीही काम करतं. डिसीज रेझिस्टन्स म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनी सिस्टीम वाढवण्याचंही काम करतं. मॅटॅबॉलिझम आणि रेस्पिरेशन म्हणजे पचनक्रिया, झाडाची पचनक्रिया आणि झाडाचं श्वासोच्छवास करण्याची प्रक्रिया हे दोनही सुधारतं. आणि आपण आता जाणून घेऊया की कॉपरची डिफिशियन्सी जर आपल्या प्लॉटमध्ये, आपल्या झाडांवरती कॉपरची जर डिफिशियन्सी असेल तर आपल्याला काय काय लक्षणं दिसतात. तर ज्यावेळेस नवीन शेंडा येतो, नवीन पालवी येते, तर त्या नवीन पानांवरती असे पांढरे पिवळे या रंगाचे ठिपके आपल्याला दिसतात. त्यावेळेस आपण समजून जायचं की कॉपरची डिफिशियन्सी आहे. खोड कमकुवत होते, झाडाचे खोड हे कमकुवत होते किंवा कधीकधी झाडाच्या खोडामधनं डिंकासारखा पदार्थ बाहेर येतो. तर ही झाली कॉपरची डिफिशियन्सी. आपण सेकंड बघूया कॉपरनंतर क्लोरीन. क्लोरीन काय करतं की नवीन शेंडा निघण्यासाठी, नवीन पालवी निघण्यासाठी मदत करतं, नवीन पानं निघण्यासाठी मदत करतं. हे झालं क्लोरीनचा यूज. फोटोसिंथेसिससाठी क्लोरीन वापरलं जातं आणि झाडाची इम्युनी सिस्टीम देखील क्लोरीन वाढवतं. झाडाच्या पेशींमधील पाण्याचे संतुलन ठेवण्याचं काम हे देखील क्लोरीनने केलं जातं. आणि क्लोरीनची डिफिशियन्सी जर आपल्या प्लॉटमध्ये असेल तर पानांवरती पिवळसर रंग येणं, पाने गळून जाणं, पानं हे निस्तेज होणं, हे जे लक्षण आहे हे क्लोरीनचे आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कॉपर आणि क्लोरीन या दोन न्यूट्रिएंटबद्दल जाणून घेतलं, त्याचे कार्य जाणून घेतले, त्याच्या डिफिशियन्सीमुळे दिसणारी लक्षणंही जाणून घेतले. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तर चॅनलला do like, share and subscribe. Thanks for watching.